Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
तर तुम्ही निर्णय घ्या आणि तुम्ही निर्णय घेतल्यानंतर बाकीच्या गोष्टीची जबाबदारी माझी राहील. ती भूमिका जाहीर करण्याचा आपला अधिकार नाहीये. आपला अधिकार एवढाच आहे की आपण सगळ्यांनी निर्णय घ्यायचा आणि तो निर्णय आपण त्यांना कळवायचा. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेबांनी मला काल बोलवलं आणि काल 12:30 वाजता सिल्वर ओकला त्यांची आणि माझी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये भागवत भाऊ इकडे, त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि पवार साहेब मला म्हणाले की हर्षवर्धन, तुमच्या तालुक्यातल्या बऱ्याच लोकांचा आग्रह आहे की तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवा. पुन्हा मला म्हणाले, तुम्ही काय निर्णय घेणार आहे, तुम्ही तर भारतीय जनता पक्षात आहात. म्हणलं, साहेब आपण सांगा काय करावं. साहेब म्हणले, तुमच्या जनतेचा आग्रह असेल तर तुम्ही निर्णय घ्या आणि तुम्ही निर्णय घेतल्यानंतर बाकीच्या गोष्टीची जबाबदारी माझी राहील. अशा पद्धतीची चर्चा मित्रांनो काल झाली. मग आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा का नाही करायचा? प्रवेश करायचा का नाही करायचा? मग आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं की आपला जर हा निर्णय झाला, म्हणजे आपला तो निर्णय करावाच लागेल आपल्याला, तो झाल्यानंतर माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की शेवटी ज्या पक्षामध्ये आपण जाणार आहोत त्या पक्षाचे नेते ह्या संदर्भातली पुढची भूमिका जाहीर करतील. ती भूमिका जाहीर करण्याचा आपला अधिकार नाहीये. आपला अधिकार एवढाच आहे की आपण सगळ्यांनी निर्णय घ्यायचा आणि तो निर्णय आपण त्यांना कळवायचा आणि त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे.